शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता सरसकट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. सर्व बातम्या पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळीचा तडाखा, आणखीन 4 दिवस वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा IMDचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 20व्या हप्त्यापूर्वी सरकारने केला मोठा बदल, तर आता PM किसान योजनेपासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मिळणार आता मोठा दिलासा, केंद्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय. पीक विम्याचे जिल्हानिहाय अपडेट, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 197 कोटी रुपये वाटप सुरू. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी असून आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची या ठिकाणी यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता जालना जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू. शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण खते बियाणाबाबत मार्गदर्शन करावे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांचे यंत्रणांना आदेश. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगाम जवळच आला असून आता शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण खते बियाणाबाबत मार्गदर्शन करण्याचे आवाहन. कांदा दरात अस्थिरता, दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. यंदाच्या खरीप हंगामामध्ये कांद्याच्या उत्पादनामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये वाढ झाली असली तरी बाजारभावामध्ये प्रचंड अस्थिरता जाणवत असल्याचे चित्र आहे. पीक विमा योजनेसाठी राज्यामध्ये स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पीक विमा योजनेसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी. संपूर्ण कर्जमाफीसाठी सीतामाईला साकडे, जिल्हा बँकेची सक्तीची वसुली, काळाराम मंदिरामध्ये आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील सध्या चित्र पाहायला मिळत आहे, कर्जमाफीची जोरदार मागणी. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणे अशक्य, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची कबुली सध्या पाहायला मिळत आहे. 2100 रुपये देणे आता अशक्य. महत्त्वाची बातमी, मान्सूनपूर्व पावसामुळे फळपिकांचे मोठे नुकसान. उन्हाचा चटका वाढला असला तरी आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा. एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची रक्कम जमा झाली असल्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा. देशातील कापसाची उत्पादकता वाढवणे शक्य, साऊथ एशिया बायोटेक्नॉलॉजिकल सेंटरच्या अभ्यासातील निरीक्षण. आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील होणार फायदा.
सोयाबीन खरेदीमध्ये अनियमितता करणारी केंद्रे काळ्या यादीमध्ये टाका, नोडल संस्थांना खुलासा पाठवण्याचे शासनाचे निर्देश. वर्ष 2024-25च्या हंगामामध्ये सोयाबीन खरेदी प्रक्रियेदरम्यान अनियमितता केल्या प्रकरणामध्ये कारवाई. पीक विम्याचे जिल्ह्यानेही अपडेट जाहीर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 227 कोटी रुपयांची भरपाई वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता लातूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त त्याकरिता आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण की आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल 227 कोटी रुपयांचे वाटप सुरू, शेतकऱ्यांना देखील दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक विमा योजना बदलासह राज्य सरकारने नवीन योजनेसाठी दिली मान्यता. शेतीमध्ये आता भांडवली गुंतवणुकीसाठी तब्बल 25,000 कोटी रुपयांच्या निधीस मान्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता शेतीमध्ये भांडवलीसाठी तब्बल 25,000 कोटी रुपयांच्या निधीस आता राज्य सरकारने मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांना दिलासा. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये वाढ, शेणखताला शेतकऱ्यांचे प्राधान्य. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीची कास धरली असून सध्या रासायनिक खतांच्या किमती वाढल्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कल आता शेणखताकडे वळवला आहे. यामुळे आता शेणखताच्या मागणीमध्ये देखील वाढ पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेणखताला चांगलीच मागणी. महत्त्वाची बातमी, कृषी विभागाचा कडक इशारा, बोगस बियाणे विक्रीवर आता करडी नजर. बोगस बियाणे विक्रीची तक्रार दाखल होताच आता तत्काळ कारवाई करण्यामध्ये येणार आहे, कृषी विभागाचा इशारा. शेतीच्या सुधारणांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरावर भर, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा देखील महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतीच्या सुधारणांसाठी आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरावर भर देण्यामध्ये येणार असून आता राज्यातील शेतकऱ्यांचा देखील फायदा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मागील हंगामातील पीक विम्याचे 279 कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना देखील मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता सोलापूर जिल्ह्यातील 2,39,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 279 कोटी रुपयांचा पीक विमा जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तब्बल 279 कोटी रुपयांची रक्कम ही आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
खरीप तोंडावर, घरामध्ये कापसाची गंजी, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, भाववाढीची अपेक्षा फोल. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांकडून मिळेल त्या भावामध्ये सध्या विक्री पाहायला मिळत आहे, कारण की आता खरीप हंगाम देखील तोंडावर आला असून घरामध्ये कापसाची गंजी असल्यामुळे आता शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असल्याचे देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. खामगाव बाजार समितीतील शेतमालाची आवक घटली, उन्हाची तीव्रता वाढली, शेतमाल आणण्यास टाळाटाळ सध्या पाहायला मिळत आहे, कारण की आता उन्हाची देखील तीव्रता वाढत असल्यामुळे आता शेतमाल आणण्यास शेतकऱ्यांची टाळाटाळ. शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे बियाणे खते पुरवठा करावा, अर्जुन खोतकर यांची मागणी. खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये सध्या निर्देश देखील पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील सध्या चित्र आहे, खरीप हंगामाची तयारी सुरू. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान, केवायसी केली तरच मिळणार अनुदानाची रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असली तरी आता ई-केवायसी अभावी अनेक शेतकरी पीक विमा तसेच नुकसान भरपाईपासून वंचित राहत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आव्हान देखील केले जात आहे, कारण की आता केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो फार्मर आयडी काढा, नाहीतर पीएम किसानचा लाभ विसरा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता केंद्र व राज्य शासनाच्या कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर आयडी म्हणजेच की ओळख क्रमांक आता अनिवार्य करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर आयडी काढावा असे देखील आवाहन आता राज्य सरकारद्वारे शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांचे 725 कोटी रुपये वितरित, तर आता उर्वरित रक्कम देखील लवकरच होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी तसेच नुकसान भरपाईपोटी तब्बल 812 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असल्यामुळे आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण की आता शेतकऱ्यांचे देखील अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची गरज होती. मात्र अखेर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो घरचे बियाणे वापरा, खरीप हंगामासाठी कृषी विभागाचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता बाजारामध्ये बोगस देखील बियाणे विक्री करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना घरचे बियाणे वापरण्याचे देखील आव्हान सध्या करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर बाजारामध्ये बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आलेला आहे. सध्या तरी आता शेतकऱ्यांना घरचे बियाणे वापरण्याचे आता आव्हान करण्यामध्ये येत आहे. बीड जिल्ह्यामध्ये होणार 8 लाख हेक्टरवर खरीप पेरणी, चांगला पाऊस पडण्याचा अंदाज, शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या, कृषी विभागाकडून तयारी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये यंदा चांगला पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता खरीप हंगामाची तयारी सुरू असल्याचे चित्र.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता लक्ष देऊ नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे काम सुरू असून आता लवकरच उर्वरित रक्कम ही संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल, अशी माहिती आता विनयकुमार आवटे यांनी दिली असून आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता उर्वरित रक्कम देखील संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची गरज होती, त्यानुसार आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, GM शेतमाल घ्या, हमीभाव बंद करा. अमेरिकेची प्रस्तावित द्विपक्षीय व्यापार करारामध्ये मागणी सध्या पाहायला मिळत आहे. GM शेतीमाल घ्या आणि हमीभाव बंद करा अशी मागणी सध्या पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम 2025-26 साठी 3 लाख मेट्रिक टन खतांचे आवटण मंजूर. दर्जेदार कृषी निविष्ठांच्या उपलब्धतेचे नियोजन करा, जिल्हाधिकारी स्वामी यांचे निर्देश सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी खतांचे आवटण मंजूर. ठिबक तुषार सिंचन प्रणालीबाबत शेतकऱ्यांना प्रशिक्षण आवश्यक, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. सध्या जर पाहायला गेलं तर आता ठिबक व तुषार सिंचन संचाचे वितरण करताना त्याची पूर्ण माहिती शेतकऱ्यांना देणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना ही प्रणाली कशी वापरावी याचे प्रशिक्षण देणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त, मजूर आणि पावसाची शेतकऱ्यांना आहे धास्ती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची देखील सध्या शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील पावसाची धास्ती असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त असल्याचे चित्र आहे. खरीपासाठी एकूण 60,000 हेक्टरचे उद्दिष्ट, कृषी विभागाने केले नियोजन, खतांचे आवटणही मंजूर. सिन्नर तालुक्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये आता खरीप हंगामाची देखील जोरदार तयारी सुरू असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. खताचे आवटण मंजूर. नाफेडची कांदा खरेदी लांबण्याची शक्यता, बाजारभाव दबावातच, खरेदी कोणाला द्यायची यावर उशिरा निर्णय. सध्या जर विचार केला तर आता नाफेडची कांदा खरेदी लांबण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता बाजारभाव देखील दबावात असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये असल्याचे चित्र. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी आणि PM किसान योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.